हाय हाय, मी तुमचा आवडता अनिश. धीरू फॅन क्लबच्या चॅनलवर आपला नमस्कार आहे. आपण बऱ्याच दिवस झालं
लोक येऊ दे, लोक येऊ दे, लोक इथे आलेच नाही इथं. इथं आल्यावर बोलायचं.
आपण बरेच दिवस झाले लाईव्ह घेतली नाही.
लोक येऊ दे, लोक येऊ दे, येतील आता, हळूहळू येतात.
तर तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चकली खायला येणार आहे का? चवते का तुम्हाला? मटण आणलंय ना? नको. मटणात नक्की आणि जरा ठेवा, मी पण येतो जेवायला. पाणी.
पाणी.
मटण खाल्लं का?
नाही.
सवय ना रे मला भाकरी करायला बरं.
कोणच येईना झालं. कोणच येईना.
लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सपोर्ट करा.
थांबते.
तुला उल्लू बनवतो तो बाबू बर का, तो पाचचा साबण.
यांचा पूजे पार. हाय, मटण खाल्लं ना? चकली खायला. तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि धीरू फॅन क्लब चॅनेलवर तुम्हाला हार्दिक हार्दिक अभिनंदन.
कोणाला बोलू?
अकरा लोक आले आणि बोल.
तर आपल्या चॅनेलला सपोर्ट करा. आपलं फक्त आता आपल्याला आता ही मिळणार आहे
बटन.
प्ले बटन मिळणार आहे आपल्याला एक. तर आमचा युट्यूबर इथे बसलेला आहे, तुम्हाला दाखवू शकतो मी. तुम्हाला मी बॅक कॅमेरा घेऊन दाखवू शकतो. या आपला धीरू फॅन क्लब ह्याच्यामुळेच.
वीस लोक आले. बोल, बोलत राहा. थांब.
चकली खायला या. एक मिनिट फक्त. तुम्ही सपोर्ट करत जावा आमच्या चॅनेलला त्यामुळे. आणि जर तुम्ही सपोर्ट करत गेला तर तुम्हाला रोडवर आयफोन मिळतील.
आपला धीरू फॅन क्लब म्हणजे धीरज बुचडे.
आडनाव नाही सांगायचं.
Sorry sorry sorry, Dheeraj, त्याचं मला आडनाव काय माहित नाही, पण मला चुकलं. तर जो कालवण म्हणजे कालवण शिजवत आहे. थांबा, हे मी तुम्हाला दाखवू शकतो. हे बघा, बघा बघा बघा, हात बघा, हात बघा दादा. होय, कालवण.
40 लोक आहेत आणि
तुम्ही असंच लाईव्हला बसा, म्हणजे आम्हाला सपोर्ट मिळतो.
अक्षय जाधव काय?
बर, आपली लाईव्ह
हे लाईक करा.
अजून अर्धी चालू आहे आणि तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल मधले आता व्हिडिओ बघत जाऊ मोठी मोठी.
लाईक कोणीच केलं नाही, एवढे 50 लोक आले.
तुम्ही लाईक करा, पटकन लाईक करा, त्याशिवाय मी पुढची लाईव्ह घेणार नाही.
मी
आणि तुम्हाला अक्का मसूर कशी बनवायची ती पण सांगणार नाही. अक्का मसूर म्हणजे मी तुम्हाला एक रेसिपी आत्ता दाखवणार, पण लाईक करा.
पाच बायका आहेत आणि म्हणते त्याच्यात.
मराठी.
एकसष्ट लोक आले.
हॅलो, नमस्कार. तुम्हा सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. हा माझा लहान छोटा भाऊ आहे. प्लीज याच्याबरोबर तुम्ही सगळे बोला, सगळे कमेंट करा, बोला.
तिळगुळ तिळगुळ या, गोड गोड बोला. पण आता काय करायचं, तुम्ही जवळ नाही ना, मग आम्ही तुम्हाला तिळगुळ कसं द्यायचं?
वा.
हॅलो, प्लीज लाईक करा, लाईक करो.
प्लीज प्लीज, मी तुमच्या पाया पडतो, पण लाईक करा प्लीज, म्हणजे प्लीज.
आमच्या घरातील
पहिल्यांदा आला ना म्हणून माहिती.
काय बसते ते?
हाय हाय.
जरा तिकडे सरका.
जरा कोपऱ्यात.
हा.
पहिल्यांदा आला ना तुम्ही?
आणि कुकरची ही बंद करून ये जा.
ए, थांब इथे लाईव्ह चालू.
जा की.
किती मुलं तुम्हाला?
हे हा एक आहे.
हे मोठा आहे, मोठा.
आणि दुसरा एक आहे, दोन आहेत.
मुलगा एक.
दोन्ही मुलंच आहेत.
हा?
दोन्ही मुलंच आहेत.
मुलगी नाही.
मुलगी नाही.
तू
अरे का रे बंद केलं?
हे नाही हो. काय होतं, लाईव्ह चाललंय.
मिरच्या आहेत का काय इथं?
मी पण जाणार आहे.
वास यायला.
काय?
मिरच्या.
होय होय.
चटणी त्या.
चालेल. ते आपल्या हिरव्या असतात त्या.
त्यांचं बाजार असते ना.
प्लीज लाईव्हला बसा. 47 लोक आहेत ती.
म्हणजे बाजार त्या शिल्लक राहिलेल्या मिरच्या बिरच्या त्या
लवकर लवकर.
हिरव्या असतात ना ते तांबडे होतात ना.
गोंधळ कर ना.
नाही नाही, गोंधळ.
गडबड गडबड नाही.
अरे तरी म्हटलं अजून कसं बोलत नाही रे.
लाईव्ह चालू आहे त्याच्यामुळे जाते.
असं आहे व्हय. आमच्या ते चांगला नगरात
युरोपियन लोक आहेत युरोपियन.
बाहेर देशातले बघायला लागत की युरोपियन देशातले ते.
होय.
लाईक करा.
अहो पाकच कोपऱ्याला गेला हो.
होय.
हळू हळू.
हळूच आहे रे.
एवढा पण फास्ट नुसतं.
अरे तिळगुळ घ्या गोड बोला.
ए, गडबड. आता अजून गडबड, अजून गडबड गडबड.
नाही नाही नाही, स्लो मोशन. तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या.
स्लो मोशन अजिबात काय.
तिळगुळ घ्या गोड बोला. अरे नो मोशन.
फास्ट मोशन चालू आहे, फास्ट मोशन.
तिळगुळ घ्या गोड बोला.
मेहंदी काढा गोड.
जेवण बिवण सगळ्यांचं झालं की संध्याकाळी मेहंदी काढा.
तिळगुळ घ्या गोड बोला. तिळगुळ घ्या गोड बोला. आमचं तीळ भांडू नका.
त्यांचं
त्यांचं ना आमचं
तीळ भांडू नका.
सासूबाई आहे त्या.
काय मी तिची.
सासूबाई.
हा.
मला दोन मुलं.
तुम्हाला?
त्यांना दोन मुलं.
दोन मुलं, तीन मुली.
तीन मुली.
मला
मी बोलणार आहे.
लय मोठा डोसक्याला खेळ नाही एवढा गोतावळा आहे आम्हाला. खरंच की आम्ही जावा जावा पाच जणी.
बोलणार नाही.
पाच जणीची पाच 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 पोरं पोरी पोरं
हाय, तुम्हाला मकर आता मी दाखवली जी लोक होती ती मकर संक्रांतीला हळदी कुंकवाला आली होती. लवकर लवकर लाईक करा. मी तुम्हाला आज आसाम कोल्हापुरी मिसळ पाव शिकवणार आहे. लवकर लवकर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकर या, लवकर बाहेर.
पण आम्ही सगळे सांभाळून घेतले.
तुम्हाला मी दाखवतो मकर संक्रांतीला हळदी कुंकवाला गेलेल्या लाईक करा.
तीन तीन पोरी, दोन दोन पोरं.
ह्या बघा, निघाले.
सगळ्यांचे पाच पाच आहेत.
होय.
होय.
पाच जण किती झालं?
मग
सासू सासरा.
काय पडलं?
तिळगुळ घ्या, गोड बोला.
तिळगुळ घ्या गोड बोला.
का काय?
आमचं तिळगुळ सांडू नका, आमच्यावर भांडू नका.
काय म्हणतोस?
हा.
ही घे.
मला मकर संक्रांत किती देतोय सर?
आणि नाही तुला ते नाही.
कडक आहे.
आम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक, तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्यांना नाही मराठी कळणार आणि कोणतरी आलं.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
आकाश मग काय ते बोलताय.
तिळगुळ घ्या, गोड बोला.
धीरज दादा साहेब.
काय बोलते ते?
ते वाचते मराठी आहे आता, हा महाराष्ट्र राहतो नाही.
धीरज दादा साहेब, रामकृष्ण हरी.
आणि तो सांगतो म्हण.
तुम्हाला पण रामकृष्ण हरी. आपले नाव काय?
पलीकडे इकडं
इकडे ये जरा. ह्यांचं नाव काय?
आकाश.
हाय आकाश काका, तुम्हाला पण रामकृष्ण हरी. बर, लाईक करा.
केलेलं आहे. केलं.
बर, लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
येत आहेत लोक, लोक येतात हळूहळू.
लवकर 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 आपल्याला सपोर्ट करा आपल्या चॅनलमुळे. म्हणजे आता तुम्ही आम्हाला सपोर्ट करा, त्यामुळेच आम्ही वर जाऊ शकतो. आणि तुम्हाला जी कोण कोण अशी जात असते ती रोडवरून, त्यांची आम्ही जर पहिला आम्हाला पेमेंट आलं, त्यांची आम्ही इच्छा पूर्ण करणार आहे.
तुला लाईव्ह आवडतो?
होय. आता लवकर लवकर लाईक करा.
अंधारात येऊ नको. हॅलो, हा बोला. हा लहान भाऊ आहे माझा. हा अहो, हा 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 लहान भाऊ आहे.
भेटती कसली कडकडून.
त्याला आत्ताच मी युट्यूबच्या समोर आणतोय.
आणि माझ्या चॅनल तुम्ही लाईक करा म्हणजे.
तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा. छोटंसं घर आहे आमचं.
महाराष्ट्र दोन आले.
बारा आहे.
बोला दादा साहेब.
हम्म.
ओ, दादा साहेब म्हणजे दादा साहेब.
त्यांना बोलव की, त्यांना बोलव की.
ह्याला दादा साहेब म्हणते ती.
मग होय की, मग मी युट्यूबचा दादा आहे.
म्हणतो.
हो, एक मिनिट हं. जरा नीट बोल. मी आलो मावशी.
हाय, तो जरा बाहेर गेला आहे, त्यामुळे मीच आहे एकटा. तो आहे तुम्हाला मोठा भाऊ आहे.
मम्मी, ही मम्मी.
तुम्हाला मी म्हणजे माझी काकी दाखवतो. हे बघा.
हाय.
हा आधी कुंकू बघा कुठं निघाल्या.
Hi, how are you? I fine. मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. आमचं तीळ सांडू नका, आमच्याशी भांडू नका. तिळाप्रमाणे मन जिंका आणि जिंकून घ्या. धन्यवाद.
बर, चला, बर.
हे बड्डे.
आता काय? हॅलो आकाश साहेब. म्हणजे
हे आपल्याला पाणी सोडायचंय सगळं.
सॉरी आकाश.
सर म्हण.
आकाश सर, तुम्ही आमच्या चॅनेलवर आलात त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद.
मग असू दे की मग राहू दे त्या.
हॅलो आकाश सर, तुम्ही आकाश सर, तुम्ही आमच्या चॅनेलवर आलात त्याबद्दल
आकाश दादा.
ठीक आहे, तसंच टाकलंय.
तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. लोक किती आले ते
राहू दे, असू दे आता.
येतात 50 100 आले.
ओळख.
एक तास मिळाला असेल.
किती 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 झालं आपण बसले?
15 13 मिनिटं.
11 हो.
लाईक करत जा, लाईक करत जा, लाईक करा, लाईक करा.
चला, आपण बाहेर जाऊया.
हा, पैशाला माहित जेवण नाही का?
तुम्हाला आम्ही एक छोटं पोरगं दाखवतो, सगळ्यात वांड.
हो.
त्याचं नाव जयेश आहे. थांबा, आम्ही तुम्हाला दाखवतो. जया,
<laughs>
हे चाललंय. ही मोठी चालली. जय हो, ये इकडं.
हे लाईक करा. हे नको नको, पायपीत पाय अडकल त्या. तुला पण अडकल आणि त्याला पण अडकल.
ओयो.
मग ते.
बघा यो. हाय कर, हाय कर, हाय.
आता नाचून चाललाय घोडा.
हाय कर. हाय म्हण.
घोडा नाचत होता.
तुम्हाला म्हणा हार्दिक मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा म्हण. म्हण, मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा म्हण.
शुभेच्छा.
हा, जरा याला बोलायला येत नाही जरा.
बार काय?
तरी पण मला कसा नसते. हा, आलो.
ए चप्पल.
घोडा कसा नाचत होता घोडा.
काय झालं? ती काय म्हणते, नेणार आहे?
ए ते बोलले जेवण म्हणून.
ए, चप्पल घालते आपलं. चप्पल घाल.
बोल.
दादा गेला घरला, चल.
लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
घरी गेला, घरी गेला जेवायला. आपण बी आता
पटापट लाईक करा.
आपण बी जेऊया.
60 लोक आलती. हं.
एक बोला.
ते सुक्क खायला नका.
नाही, चांगलं आहे ते.
काय चाललंय? काय नाही चाललं. थोडं प्रोग्राम आहे तिथे.
आजच्या दिवस काय खायचं?
आज थोडं मला बरं वाटतंय म्हणून म्हणलं लाईव्ह घ्यावी. एक महिना झाला मला ताप, सर्दी, खोकला, थंड. फोन नहीं करना, व्हिडिओ लाईक अँड सबस्क्राईब.
कशाचे करू दादा?
अक्षय जाधव, अक्षय जाधव.
नाही काय.
मी तुम्हाला ओळखतोय, आकाश पालेकर. तुमचं युट्यूब चॅनल होतं, मी तुम्हाला फॉलो सुद्धा केलं.
करू बाय.
बऱ्याच दिवसांनी मी लाईव्ह. तुम्ही प्रत्येक लॉंग व्हिडिओ माझे शेवटपर्यंत बघा. प्रत्येक मोठा व्हिडिओ. कळलं का? तुमचं आता दोन लोक तरी आत्ता ऑन स्पॉट आहे. फोन करा. तुमचा फोन नंबर नाहीये माझ्याकडे. तुम्ही फोन नंबर हे करा, कमेंट करा.
फोन नंबर नाहीये, फोन कमेंट करा तुमचा. नंबर तुम्ही पाठवा फोनचा, म्हणजे मला नंबर कळेल. आकाश, तुम्ही नंबर पाठवा. आकाश,
कोणाला? ते ह्याचेच बोलले हो.
तुम्ही नंबर फॉरवर्ड करा.
आणि गेलं ते चकल्या खाल्लं आम्ही. चकली खाऊन गेला.
चला पटपट या.
आता नाही घालत जेवण.
ठेवू का फोन?
पाच कोण टाकते
एकच लाईक आलेला आहे की.
जेवतंय का नाही पुन्हा?
कोणच?
दिलंच कशाला?
आकाश पाळेकर, तुम्ही नंबर मला पाठवा. नाव तुमचं माहीत आहे. नंबर पाठवा तुम्ही नंबर. हॅलो, चला लाईव्ह बंद करू का? लाईव्ह बंद करू का? पटपट सांगा, पटापट कमेंट करा. रोज आता मी लाईव्हवर येणार आहे 15 ते 20 मिनिटं रोज लाईव्ह येणार रोज. आता दुपारची लाईव्ह घ्यायची असं माझं म्हणणं चाललंय. जॉईन लाईव्ह किंवा काय घ्यावं म्हणतोय मी, कारण जॉईन लाईव्हला लोक येतात, त्यामुळे म्हणलं जॉईन लाईव्ह घेऊ. हॅलो, चला बाय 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 सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री.